नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठमोठे खरेदी म्हटले की रणजित निंबाळकर सरांचे नाव सहजपणे तोंडावरती येऊन जाते. त्याचे कारणही तसेच आहे, कारण रणजित निंबाळकर सरांना खूप कमी वेळेमध्ये खूप जास्त प्रसिद्धी मिळाली आहे, ती म्हणजे सर्वप्रथम सर्जामुळे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी जेव्हा हिंदकेसरी सर्जाची जेव्हा गौतमभायांकडून खरेदी केली होती तेव्हापासून रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप चर्चेमध्ये आले होते. कारण रणजित निंबाळकर सरांनी सर्जाची विक्रमी खरेदी केली होती, ती म्हणजे 61 लाख रुपयाला. त्यानंतर रणजित निंबाळकर सरांनी आदत किंग सुंदरची 21 लाखाला विक्रम अशी खरेदी केली होती. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर सध्या दुसरा झाल्यामुळे रणजित निंबाळकर सर आदत खोंडाच्या शोधामध्ये होते. त्याचे कारणही तेच आहे, कारण आगामी काळामध्ये आदतची मैदाने जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रणजित निंबाळकर सर पुढच्या वाटचालीसाठी नवनवीन खरेदी करताना दिसून येत आहेत. आताच रणजित निंबाळकर सरांनी गब्बर या वासराची खरेदी केली होती. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी तसेच समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांनी व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांनी आता एक नवीनच आदत किंग साई या नंदीची खरेदी केली आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी तसेच संतोष शेठ तोडकर यांनी तब्बल 7,51,000 रुपयांमध्ये साई या नंदीची खरेदी केली आहे. तर मग मित्रांनो बघूया, जसे रणजित निंबाळकर सरांचे नाव सर्जा व सुंदरने खूप मोठ्या शिखरावर नेऊन ठेवले आहे, त्याप्रमाणे आदत किंग साई देखील रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप मोठे करेल अशी आपण आशा करूया. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.